तुम्हाला तारिणी मालिकेचे अपडेट पाहायला आवडतील का? मला प्लीज कमेंट्स करून सांगा. मग तसे आपण त्या मालिकेचे रिव्ह्यूसुद्धा सुरू करू. जेवढ्या जास्त कमेंट्स तेवढाच आपण या सगळ्याचा विचार करू. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पाहतो लक्ष्मी संतोष आणि वीणाच्या रूमच्या बाहेर उभी असते. आता तिने त्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं नसतं, पण आता वीणा खूप जास्त टेन्शनमध्ये येते. वीणा म्हणते की आई तुम्ही इथे, मग आता तुमची आईस्क्रीम पार्टी चालली आहे, चालू दे चालू दे, थंडीत उलट आईस्क्रीम पार्टी त्यात वेगळीच मजा ना, असं लक्ष्मी वीणाला म्हणते. वीणाला आता टेन्शन येतं की आईने आपलं घराचं बोलणं ऐकलंय की काय, असा विचारच ना आता मात्र वीणा करत असते. तर दुसरीकडे मात्र आता संतोष आणि वीणा हे दोघंही जण बेडरूममध्येच असताना संतोष म्हणत असतो की अगं वीणा काय झालंय, घे ना आईस्क्रीमचा आनंद, मजा येते करत. तर इकडे आता बा आजोबांचा वाढदिवस असतो आणि त्यासाठी खूप छान असं डेकोरेशन घरात केलेलं असतं. म्हणजेच आजोबांचा वाढदिवस हा दरवर्षी साजरा केला जात असतो, पण यावर्षी खास करून जानूही असते, त्यामुळे जानू स्वतःला खूप जास्त लकी समजत असते. आणि ती आता ललिताला सांगत असते की खरंच ना आज मला खूप जास्त आनंद होतोय आणि मी लकी मानते की मी तुमच्याजवळ आहे. त्यावर मात्र आता ललिता म्हणते तुमच्याजवळ नाही, हे आपलं घर आहे, आपलं म्हणायचं. आणि तसंही तुला माहिती आहे का, उद्या बाबांचा जेव्हा प्रोग्राम असतो ना वाढदिवसाचा, तेव्हा ना आपण काही पंडितांना बोलवतो आणि ते सुद्धा इथे गाणं गातात आणि त्यामुळे जरा बाबांना आवडतं. मग त्यावेळेला तू सुद्धा गाणं गायचं, त्यावेळेला मी तुझ्याकडनं कोणतीही गाणं ऐकणार नाही आहे असं देखील आता इकडे म्हटलं म्हटलं जातं. त्यावर जानू नाही असं म्हणते व म्हणते मी गाणं गाईन. त्यानंतर ललिता तिकडनं निघून जाते. आता ललिता तिकडनं निघून गेल्यानंतर जानूच्या समोर आता विश्वा आलेला असतो आणि विश्वाने खास जानूसाठी आता साडी घेतलेली असते आणि तो आता जानूला म्हणत असतो की तुझ्यासाठी मी सरप्राईज आणले. जानू म्हणते काय? त्यावर आता जानूला तो साडी दाखवतो. त्यावर आता विश्वाने आपल्यासाठी साडी आणली ही गोष्ट जानूसाठी खूप मोठी असते. जानू विश्वाला म्हणते की या सगळ्याची काय गरज होती. त्यावर विश्वा म्हणतो की आता तू असं बोलणार आहेस का, तू माझी मैत्रीण आहेस, मग तुझ्यासाठी एवढं तर मी करू शकतो ना, म्हणूनच खास तुझ्यासाठी ही साडी आणली. पण आता जानूला माहिती असतं की हा प्रेम आहे म्हणून हे सगळं करतोय, म्हणून जानू म्हणते की नेक्स्ट टाइम जेव्हा तू साडी आणशील ना तेव्हा सईला आणायला सांग. मग आता तिथे सई आलेली असते आणि सई म्हणते आवडली का साडी, ही साडी मी सिलेक्ट केली खास तुझ्यासाठी. मग त्यावर जानूला थोडं बरं वाटतं आणि आता उद्या हीच साडी तू घालायची आहेस, बाकी आम्ही तुझं काही ऐकणार नाहीये. उद्याचा प्रोग्राम एकदम भारी व्हायला पाहिजे आणि तू उद्याच्या प्रोग्राममध्ये गाणंसुद्धा गायचं आहे असं देखील आता सांगितलं जातं. त्यावर जानू होकार देते. तर दुसरीकडे मात्र आता ललिता ही आपल्या बेडरूममध्ये आलेली असते आणि उद्या आबांचा वाढदिवस असतो. तेवढ्यातच आता विश्वाच्या बाबांची एक व्हॉइस नोट आलेली असते आणि त्या व्हॉइस नोटमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं की कामामुळे मला काही यायला जमत नाही आहे, पण आबांचा वाढदिवस तुम्ही धुमधडाक्यात पार पाडाल हेही मला माहिती आहे, पण सगळ्यांना इन्व्हिटेशन दे, जयंत कानेटकरांना सुद्धा बोलव असं देखील सांगितलेलं असतं. मग आता इतक्या रात्री जयंत कानेटकरांना फोन लावायचा का हा विचार ललिता करते आणि विश्वाला सांगितलं तर उगाच तो लांबणीवर टाकेल, त्यापेक्षा आपणच यांना फोन लावूया असं बोलून ललिता स्वतः जयंतला कॉल करते. ललिता जेव्हा आता जयंतला कॉल करते तेव्हा जयंत ललिताला म्हणतो की काय झाले काकू, इतक्या रात्री फोन कसं काय केला? त्यावर ललिता आता जयंतला सांगत असते की उद्या आबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे आमच्याकडे काही पंडित वगैरे येणार आहेत आणि उद्या गाण्याचा प्रोग्राम आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या गाण्याच्या प्रोग्रामला यावं असं मला वाटतं. पण या संगीताच्या प्रोग्राममध्ये खरंच ना मला इंटरेस्ट नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा होता जेव्हा माझी बायको होती, कारण माझी बायको स्वतः गाणं गायची, पण त्यानंतर जेव्हापासून माझी बायको मला सोडून गेली ना तेव्हापासून मला कोणत्याच गोष्टी नको वाटतात असं देखील आता जयंत बोलत असतो. त्यावर मात्र तुम्ही या तर एकदा बघा, तुम्हालाही आवडेल. त्यावर मी प्रयत्न करतो, पण तुम्हाला एक चालेल का, म्हणजे माझी एक अट आहे. त्यावर त्याला विचारलं जातं, मग आता ती अट काय आहे? तर ललिता विचारते. तर ती अट अशी असते की मी तर येईन, पण त्या प्रोग्राममध्ये ना माझ्या बायकोचं गाणंसुद्धा तुम्ही प्ले करायचं, म्हणजेच मलाही बरं वाटेल असं देखील आता म्हटलं जातं. निमित्ताने आम्हाला तुझ्या बायकोचा आवाजही ऐकायला भेटेल असं म्हटल्याबरोबर इकडे आता जयंत म्हणतो की ठीक आहे, उद्या मी येतो मग, आणि असं बोलूनच आता तो फोन ठेवतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जयंत हा जानूच्या फोटोकडे पाहत असतो, कारण त्याला आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर त्याच्या जानूला भेटण्याची उत्सुकता लागलेली असते, पण त्याची जानू त्याला काही सापडत नसते. पण त्याचे ते दिवससुद्धा अजूनही संपलेले नसतात. त्यामुळे आता उद्याच्या प्रोग्रामला आपण तिथं जायचं हे तर त्यांना ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे आता भावना ही उद्यापासून सिद्धू नवीन ठिकाणी कामाला जाणार, यामुळे आता त्याचं शर्ट इस्त्री करत असते आणि ते सुद्धा गरम पाण्याच्या तांब्याने. आणि ते इस्त्री करताना तेवढ्यातच तिथे सिद्धू येतो आणि सिद्धू म्हणतो की काय काय करते माझी बायको, अच्छा शर्टला इस्त्री करते, मला ना हे आवडलेलं आहे बघ, म्हणजे खरंच ना तू ना अफलातून आहेस, म्हणजे कशाची तोड नाही बघ तुला, जबरदस्त जे काही करतेस ना ते एकदम भारीच करतेस, म्हणूनच ना मला कायम तुला मिठी मारत राहावीशी वाटते असंही आता तो म्हणत असतो. आणि सिद्धू लगेच आता भावनाला मिठ्या मारू लागतो. सिद्धू जेव्हा भावनाला मिठी मारतो तेव्हा आता भावना म्हणत असते की तुमचं ना काहीतरीच असतं. आता त्या दोघांची अशी बोलणी सुरू असतात. दुसरीकडे आता श्रीनिवास बेडरूममध्ये असतात आणि त्यांच्या पायाला तेल लावायला लक्ष्मी आलेली असते हे आता माहिती झालेलं असतं.
आणि जेव्हा लक्ष्मी त्यांच्या पायाला तेल लावायला जाते तेव्हा ते पाय उचलून धरतात. म्हणजेच तुम्ही आता काही मला पायाला तेलही लावू देणार नाही आहे का असं विचारलं जातं. मग हो, पायाला तेल नाही लावू देणार, दिवसभर इतकी तू कामं करत असतेस, एवढी थकतेस, तरीसुद्धा आता रात्री माझ्या पायाला तेल लावून देतेस. अहो चालायचंच की, आपण दिवसभर खूप मेहनत करतो पण तुम्हीही थकतात की, म्हणून तुमच्या पायाला मी तेल लावून देते. या नाही, मी तुझं ऐकणार नाही आहे, उलट मी तुझ्या उल डोक्याला तेल लावून देतो, इथे बस, शांत हो जरा, म्हणजे तुला रिलॅक्स वाटेल. म्हणजे तुम्ही डोक्याला माझ्या तेल लावून द्याल ते चालतंय आणि मी तुमच्या पायाला तेल लावून देणार हे चालणार नाही आहे का? अगं याला प्रेम म्हणतात गं, असं श्रीनिवास आता लक्ष्मीला बोलत असतात. त्यावर आता लक्ष्मी म्हणते की हे चुकीचं आहे तुमचं, म्हणजे मी करेन ती सेवा आणि तुम्ही कराल ते प्रेम, हे मला काही चालणार नाही आणि आवडणारही नाही, असं आता ती म्हणू लागते. त्यावर श्रीनिवास तिला समजवतात आणि म्हणतात की तसं नाही गं, दिवसभर तू थकतेस, थोडं डोक्याला मसाज केलं तर तुलाही बरं वाटेल म्हणून म्हटलं गं. दुसरीकडे भावना सकाळी लवकर उठलेली असते, पाणी वगैरे भरते. तर सिद्धू आता तयारी करत असतो, कारण त्याला आता पार्टीच्या ऑफिसला जायचं असतं आणि या सगळ्या तयारी करायची असतात. तेवढ्यातच दार वाजतं म्हणून भावना बाहेर जाते. भावना बाहेर जाऊन पाहते तर काय, तिथे आता पोलीस आलेले असतात. आणि जेव्हा आता पोलीस येतात ना तेव्हा मात्र आता भावना त्यांना बघते आणि घाबरते. लगेचच सिद्धूला बाहेर बोलवून घेते. तर सिद्धूला आता ते पोलीस बोलत असतात की तुमचा जामीन रद्द झाला आहे, त्यामुळे तुम्हाला आम्ही अटक करायला आलेलो आहोत. असं म्हटल्यानंतर भावना म्हणते की हे कसं शक्य आहे, पण त्याच वेळेला अटक वॉरंट निघाला आहे. मग सिद्धू बाहेर येतो आणि म्हणतो की माझं काय चुकलं आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या तंतोतंत मी फॉलो करतो, मी शहर सोडूनही कुठे गेलेलो नाही आहे, ऐनवेळेला जेव्हा सही करायला बोलवतात तेव्हाही सही करायला येतोय, मग आता तुम्ही माझ्यासाठी हे अटक वॉरंट वगैरे का काढले, असं तो प्रश्न विचारून त्या पोलिसांना भंडावून सोडतो. पण आता सिद्धूला माहिती असतं की हे सगळं कारस्थान करणारं दुसरं तिसरं कोणी नाही तरी आजीच आहे, म्हणूनच तो आता भावनाला शांत करतो आणि भावनाला म्हणत असतो की भावना नको टेन्शन घेऊ, मला माहिती आहे जर हे आजी आणि संपतरावाने केलं असेल ना तर त्यामध्ये आपण काही करू शकत नाही, त्यांनी ठरवले ना मला आतमध्ये टाकायचं तर जाऊ दे, मी ॲक्सेप्ट आहे या सगळ्याला आणि मी जाईन आतमध्ये, तू काळजी करू नकोस, मी व्यवस्थित आहे असं देखील आता तो तिला म्हणत असतो. त्याच वेळेला आता भावना तिकडे थांबत असते पोलिसांना, पण पोलीस काही केलं ऐकायला तयार नसतात. त्याच वेळेला आता आजी तिथे येते आणि आजी म्हणत असते की काय मग या कुऱ्हाड्यात दोघं जण राहताय का, सिद्धू गाडे पाटील असून सुद्धा तू त्याला अशा कुऱ्हाड्यात ठेवतेस, असं आजींनी म्हटल्याबरोबर आता भावना तिची पायरी सोडते आणि भावना म्हणते की कोणाबद्दल बोलताय, सिद्धिराजने गाडे पाटील हे आडनाव टाकलेलं आहे तरीसुद्धा तुम्हाला अजूनही गाडे पाटील गाडे पाटील हेच नाव मिरवायचं आहे का?
ते गाडे पाटील नाही आहेत. आणि राहिला प्रश्न सिद्धिराजला सोडवायचा ना, तो माझ्या परीने मी बघून घेईन, कारण तुम्ही सिद्धिराजला आतमध्ये टाकलेला आहे, पण त्याची सुटका कशी करायची ना ते मी बघते. तुम्ही हे सगळं मुद्दाम केलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आमचं सगळं काही सुखासुखी चाललं होतं आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी नको होत्या आणि यासाठी तुम्ही हे सगळं केलं. आणि आता इथे कशाला थांबलात, कशाला निघाला इकडनं, आता कशाला सिद्धिराजची आठवण येते, सिद्धिराजची काळजी वाटते, यासाठी काही गरज नाही आहे तुम्हाला सिद्धिराजची काळजी करत बसायची. त्याचं काय करायचं ना ते माझं मी बघते, कारण तो माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याला कसं हँडल करायचं, कसं या सगळ्यातून बाहेर काढायचं हेही मला कळतं. त्यामुळे तुम्ही ना इथे नाही थांबलात ना तरच चालेल, निघा इकडनं, असं आता डायरेक्टली भावना म्हणत असते. त्यावर आता तिकडनं या आजीला निघावंच लागतं, दुसरा काही ऑप्शनच नसतो नाही आजीकडे तिथून निघण्या वाचून. तर इकडे मात्र आता या आजोबांच्या गाण्याचा प्रोग्राम सुरू होणार असतो. पंडितही आलेले असतात आणि पंडित जेव्हा तिथे येतात तेव्हा आता विश्वा त्या सगळ्यांनाच पंडितची ओळख करून देतो आणि जानूची स्पेशली ओळख करून देताना तो तनू न बोलता जानू म्हणूनच ओळख करून देत असतो. जानू म्हणून ओळख करून देत असतानाच आता जानू थोडी बिथरते आणि त्याच वेळेला माझं नाव तनू आहे असं ती सांगते आणि विश्वाकडे ती बघत बसते. स्वतःची ओळख ती स्वतःच करून देते आणि त्यानंतर मात्र आता ते पंडित जे आहेत ते खास करून या गाण्याच्या प्रोग्रामला आलेले असतात. तर जानूने स्वतःची ओळख स्वतःच करून दिल्यामुळे आता ते सुद्धा आपल्या पुढच्या कामाला लागतात. तर विश्वा जो आहे तो तिथेच उभा असतो. तर आता जानू त्याला म्हणत असते की हे काय करणार होतास विश्वा, तू माझं नाव खरं खरं सांगून टाकणार होतास काय? या सगळ्या गोष्टी तुला तरी पटतायत का, तू काय करतोयस ते? त्यावर आता जानू म्हणत असते की तू नको असं सगळं काही करू, हे सगळं काही चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी जर अशा करत राहिलास तर या सगळ्यामध्ये प्रॉब्लेम होईल,
असं जानू आता विश्वाला बोलत असते. आणि आता इथे संगीताचा प्रोग्राम सुरू होतो. त्याच वेळेला पेटीवर आता ते बसतात आणि त्यानंतर आता गाण्याचा प्रोग्राम चालू होतो. तर गाण्याचा प्रोग्राम सुरू असतानाच खूप सुंदर असं गाणं ते पंडितजी गात असतात. सूर निरागस हो हे गाणं गात असतानाच इकडे मात्र आता बरोबर जानूचं लक्ष असतं. जानूला ते संगीत खूप जास्त आवडतं आणि जानू त्या संगीताच्या प्रेमात पडते. दुसरीकडे आता पाहायला मिळतं हेच इकडे जयंत तो सुद्धा बसलेला असतो आणि जयंतला हे सुद्धा संगीत स्वतःचंच म्हणजे जानूचं तो संगीत ऐकत असतो आणि जानूचं संगीत त्याला खूप जास्त आवडतं आणि त्यामुळेच ना आता तो खूपच हॅप्पी असतो, कारण त्याला आता या संगीत प्रोग्रामला जायचं आहे, पण त्याआधी त्याने हे जानूचं संगीत ऐकायला घेतलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता ते सगळं काही ऐकून त्याचं होतं. मग आता तो तिकडनं जायला निघतो आणि त्याच वेळेला जानूच्या फोटोकडे तो एकटक पाहत असतो.
कारण आता जानूच्या फोटोकडे जेव्हा तो एकटक पाहतो तेव्हा त्याला असं वाटत असतं की आता फायनली आपण जेव्हा तिकडे जाऊ तेव्हा आपल्याला हे आनंद मिळेल आणि आपल्याला या सगळ्या गोष्टींना बघायला भेटतील. आणि म्हणूनच आता तो खूपच आनंदाने तिथे गेलेला असतो, कारण संगीत प्रोग्रामला जायचं खरं तर त्याला नको असतं, पण आता जानूच्या आठवणींमध्ये भावूक झालेला हा जयंत त्या विश्वाच्या घरी जाणार असतो. म्हणजे तिकडे गेल्यावर थोडं चेंज मिळेल असंच त्याला आता वाटत असतं. इकडे संगीताच्या प्रोग्रामला सगळ्यांजणच खूप जास्त खुश असतात आणि आनंद लुटत असतात, कारण खूप सुंदर असं सूरनिरागस हो हे गाणं त्या संगीतकाराने गायलेलं असतं आणि त्याचसोबत आता जानूलासुद्धा गाणं गायला सांगितलं जातं. मग जानू समोर जाऊन बसते आणि त्याच वेळेला तिचं मन जे आहे ते खूप जास्त धडधड करत असतं. तिला असं वाटत असतं की इथे जयंत यायला नको, पण खरं तर जयंतला बोलवलेलं सुद्धा असतं. ही गोष्ट जानूला माहिती नसते. आता जानू गाणं गायला सुरुवात करते आणि जेव्हा जानू गाणं गात असते ना तेव्हा सगळ्यांचीच नजर जानूवर खिळून राहते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धूची वाट बघतच सिद्धू आलेला नसतो, म्हणून गावातील लोक सिद्धूच्या घरापर्यंत आलेली असतात आणि सिद्धूबद्दल विचारपूस करतात. त्यानंतर भावनाकडनं कळतं की त्याला अटक झाली आहे, त्यामुळे ते नाराज असतात. दुसरीकडे श्रीनिवास आणि खूप जास्त सोफ्यावर पसारा करून ठेवलेला असतो. त्यांच्या चित्रगुप्त साहेबांची डायरी, ज्यामध्ये त्यांनी सगळ्याचा खुलासा केलेला असतो, ती डायरी आता लक्ष्मी बघते आणि लक्ष्मी म्हणते की हे काही यांनी असा पसारा ठेवला आहे. मग ती तो सगळा पसारा आवरू लागते. भावना आता म्हणत असते की त्यांना जरी अटक झालेली असली तरी त्यांची सुटका आता मलाच काही झालं तरी करावी लागेल, कारण या सगळ्यामध्ये ते इन्वॉल्व नाही आहे, तसं तरीसुद्धा त्यांना ही फालतूची शिक्षा होते, पण आता ह्यांना मी बाहेर काढेन असं देखील आता भावना म्हणत असते. दुसरीकडे आता जानू खूप सुंदर असं गाणं गात असते आणि जानूचं गाणं ऐकत असतानाच विश्वा तिचा व्हिडिओ शूट करत असतो. जानूचा सूर इतका सुंदर लागलेला असतो ना की समोर बसलेले पंडित तर एकदम शॉक होऊन जानूकडे पाहतच असतात. जानू गाणं गात असतानाच आता मध्येच थांबते आणि त्याच वेळेला आता ती पंडितकडे बघत असते, कारण तिला असं वाटतं की ती गाणं गाताना कुठेतरी चुकली आहे. मग तिचा ताल सूर या सगळ्या गोष्टी कुठेतरी चुकल्या असतील म्हणून आता ती थांबत असते, कारण पंडित तिच्याकडे बघत असतात. तर दुसरीकडे मात्र आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की काय झालं असेल, पण पंडित मात्र आता जानूकडे जातात आणि जानूला म्हणतात की खरंच खूप सुंदर गाणं गायलं आहेस आणि असंच गाणं गायला हवं आणि खूप सुंदर सूर लागले आहेत असं देखील बोलून तिचं आता कौतुक करतात. आणि ते आता म्हणतात की हे गाणं मी तुझ्यासोबत गातो. मग आता त्या दोघांची आता मैफिल रंगते, म्हणजे जानू आणि ते पंडित हे दोघंही जण मिळून पेटीच्या साहाय्यानेच हे गाणं गात असतात.
एका साईडला ते पेटी वाजवत असतात तर दुसऱ्या साईडला जानू आणि ते दोन्ही मिळून गाणं गात असतात. तेवढ्यातच जयंत येऊन पोचलेला असतो. जयंतने गिफ्ट वगैरे घेतलेलं असतं आणि विश्वा मोबाईलमध्ये ह्या सगळ्याचा व्हिडिओ शूट करतो, कारण जानूचं गाण्याचा आवाज ना आता बाहेरही पोचतो. आता जानूचं गाणं संपतं, सगळीजणं टाळ्या वाजवतात, कारण खूपच सुंदर असं जानूचं गाणं झालेलं असतं. त्याच वेळेला जानूचा जीव नुसता वर खाली होत असतो. तर इकडे मात्र आता जयंत हा आलेला असतो आणि जयंत जेव्हा येतो तेव्हा मात्र आता विश्वा हा जयंतला म्हणत असतो की हे काय, कशासाठी गिफ्ट वगैरे? अरे आज बाबांचा वाढदिवस आहे आणि यासाठी मी गिफ्ट आणले, मग बाबांना हे गिफ्ट द्यायला नको का? मग आता विश्वा घाबरतो, कारण जयंत इथे आलाय आणि जानू आतमध्येच गाण्याच्या प्रोग्राममध्ये बसली आहे. जर ह्याने बघितलं तर प्रॉब्लेम होईल, कारण आता जानूला सांगायला सुद्धा तिथे कोण नाही आहे. म्हणूनच आता विश्वा जयंतला म्हणत असतो की अरे माझं ना जरा काम आहे, ऐकतोस का? त्यावर जयंत म्हणत असतो की विश्वा आज तुझं आणि माझ्याकडे काम, काय एवढं काम काढलंयस? विश्वाला मुद्दामून ह्या जयंतसोबत टाइमपास करायचा असतो आणि त्यासाठी तो काही ना काही कारणं बघत असतो. म्हणूनच तो त्याला सांगतो की थांब ना जरा, माझं थोडं काम होतं. असं बोलून ना तो मुख्य गेटवर त्याला घेऊन जातो. जयंतलाही वाटतं ह्याचं काय काम असेल, पण मुद्दामून ना विश्वाने टाइमपास करण्यासाठी थांबवून घेतलेलं असतं. तेवढ्यातच एक माणूस तिथे येतो आणि विश्वाला खूप अशा जड अशा पिशव्या देतो आणि जशा त्या विश्वाच्या हातात दिल्या जातात त्यातील विश्वा दोन पिशव्यांना मुद्दामून जयंतच्या हातात देतो. पण त्या पिशव्यांमध्ये इतकं वजन असतं ना, खूप जास्त हेवी पिशव्या असतात त्या. मग जयंत म्हणतो की हे काय, तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना तुम्ही असं कामाला लावता का? मग विश्वा म्हणतो तुम्ही आणि पाहुणे, अरे नाही ना, तुम्ही घरचे आहात ना, मग एवढं तर चालतंच ना, कारण ना मला एवढ्या पिशव्या जमल्या नसत्या. आता कसा बसा विश्वा त्या जयंतला घेऊन आतमध्ये जातो आणि तेवढ्यातच ना जानू नाश्त्याचं आणि चहा पाण्याचं बघायला आतमध्ये गेलेली असते. किचनमध्ये गेलेली असतानाच आता मात्र विश्वा जानूला म्हणतो की शांत हो, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. इथे बाहेर जयंत कानिटकर आला आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता खूप मोठा धक्काच ना जानूला बसतो. तर आता या पिशव्या वगैरे घेऊन जयंत आतमध्ये आलेला असतो हे ललिताने पाहिलेलं असतं. ललिता म्हणते की काय तुम्ही एवढं वजन घेऊन आलात, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणते, त्यावर मी जातो किचनमध्ये आणि मी पाणी घेतो, तसंही मला तहान लागली आहे असं जयंत म्हणतो. आणि जयंत आता किचनमध्ये यायला निघालेला असतो. तर आता जानू ही डोक्यावर पदर घेते आणि तिथे एक पिलर असतो, त्या पिलरच्या मागून विश्वा त्या जानूला पडद्याच्या आड पाठवून देतो. म्हणजेच आता ती डायरेक्ट त्या हॉलमध्ये जाते त्यामुळे आता जयंतला ती दिसत नाही. पण जयंत पाणी पित असताना किचनमध्ये त्याची इकडे तिकडे नजर फिरत असते. जानू आता घाबरलेली असते. जानूला कळत नसतं, ती पडद्याआडून बघत असते, कारण तिला माहिती आहे की ह्याने बघितलं तर आपली वाट लागेल. आता जयंतचं पाणी वगैरे पिऊन होतं म्हणून जयंत पुन्हा हॉलमध्ये जातो. तर त्या पडद्याआडून पुन्हा एकदा जानू आतमध्ये येते आणि त्या पिलरमधून जेव्हा जानू आतमध्ये येते तेव्हा मात्र आता विश्वा जानूला म्हणत असतो की जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुला मी काही होऊ देणार नाही, मी कायम तुझ्यासोबत आहे, तुला कधीही त्याच्या नजरेआड येऊसुद्धा देणार नाही, असं देखील विश्वा जानूला सांगतो. आणि जानू खूप जास्त घाबरलेली असते, त्यामुळे तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.